मित्रांनो, मंदिरात जायला निघालेलो, पण रस्त्यात जाता जाता आपला टायर पंचर झालेला आहे. तुम्ही बघू शकता, हे पाठीमागे आपलं मंदिर आहे, हे बघा. ते पहिल्या श्रावणी सोमवार मंदिरात आले.
खूप मस्त वाटतं.
त्या साईडला पूर्ण तलाव आहे, म्हणजे शंकर मंदिर, महादेवाचा तलाव, आणि इथे साईडला गणपती विसर्जन वगैरे केले जातं मित्रांनो. हर हर महादेव.
हर हर महादेव.
सो नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. त्याचं नाव आहे Devendra Gadage Vlog. So मित्रांनो, आज आहे श्रावणातील पहिला सोमवार आणि मी चाललेलो आहे कामोठे गावातील श्री शंकर मंदिरामध्ये. सो आता आम्ही निघालेलो आहोत. तुम्ही बघू शकता आपली बाईक वगैरे सगळं रेडी, आपलं सगळं सामान वगैरे घेतलेलं आहे. आणि आज आहे पहिला सोमवार आणि त्यानिमित्ताने खूप गर्दी असणार आहे, कारण की मी दरवर्षी तिकडे त्या मंदिरात जाऊन आपल्यापर्यंत सगळं पोहोचवतो. कशी काय गर्दी वगैरे खूप असणार आहे मित्रांनो. तर जाऊया, लेट झालं आहे मान्य आहे, पण ॲक्च्युली काय झालं, रात्रीचं शूट होतं, त्याच्यामुळे आपल्याला लवकर उठता नाही आलं. सो झाली आत्ता आपली सगळी तयारी, जाऊया. पाऊस वगैरे मस्त, पावसाने पण साथ दिलेली आहे. जाऊ आता, निघूया मित्रांनो. चला जाऊया मस्त श्रावणी सोमवाराचं महादेव मंदिरात जाऊन दर्शन घेऊया शंकर महादेवाचं आपल्या. सो भेटूया मित्रांनो व्हिडिओमध्ये. त्यापर्यंत जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. सो मित्रांनो जाऊ, बघूया कशा पद्धतीने काय गर्दी वगैरे. गर्दी तर असणारच आहे, गर्दी असल्याशिवाय मजा नाही, कारण की लाईनीत उभे राहून दर्शन घेणं खूप भारी वाटतं मित्रांनो. सो जाऊ मित्रांनो, भेटूया व्हिडिओमध्ये, शेवटपर्यंत व्हिडिओ. तर मित्रांनो गाडी आपली रेडी झालेली आहे आणि आता आपण पोचलेलो आहोत मंदिरामध्ये. तुम्ही बघू शकता हे पाठीमागे आपलं मंदिर आहे, हे बघा. सो आता आतमध्ये जाऊया. मला वाटतंय गर्दी थोडीशी कमी आहे, गाडी वगैरे नीट लॉक केलेली आहे आपण. गर्दी वगैरे थोडीशी कमी आहे पण ठीक आहे. जाऊया आता आपण आतमध्ये, कशा पद्धतीने वगैरे काय होणार आहे. सो बघूया. इकडे तुम्ही गेटवर बघू शकता एंट्री, हे बघा. सो आता आतमध्ये जाऊया आपण. काय घ्यायचं बघ, विचार, काय पाहिजे,
मोठी घेऊया ना.
कितीला आहे?
चल.
हे घे, हे दे, हे दे ना,
दूध घेऊ का?
घे तुला काय घ्यायचं.
काकी, मला फुल आणि दुधाचं द्या ना.
सो ओटी वगैरे सगळे घेतलेली आहे. मी पुढे जाऊ, आपण जाऊया पुढे. रवीना येईल पाठीमागून.
सो आपण आतमध्ये आलेलो आहे मित्रांनो. आता इथे आतमध्ये आल्या आल्या तुम्ही बघू शकता इथे पाय वगैरे धुण्यासाठी पाण्याची व्यवस्था केलेली आहे सुंदर अशी. आणि ह्या साईडला बघू शकता इथे चपला वगैरे काढण्यासाठी सोय पण आहे. इथे चपला वगैरे आपण ठेवू शकतो काढून. सो आपण आतमध्ये जाऊया आता. आतमध्ये आल्यावर ना मित्रांनो असं वाटतं की खूप असं कुठेतरी निसर्गरम्य ठिकाणी आलेलं आहे असं तसं. सो जाऊ आता आतमध्ये. रवीनाची थोडीशी वाट बघूया आपण. ती काहीतरी घेत होती, ओटी वगैरे बोलली. सो तोपर्यंत आपण वेट करूया. तुम्हाला तोपर्यंत मी मंदिराचा साईडचा परिसर दाखवतो. हे बघा इथे जे आहे आपल्या साईडला, इथे या साईडला पूर्ण तलाव आहे, म्हणजे शंकर मंदिर महादेवाचा तलाव. आणि इथे साईडला गणपती विसर्जन वगैरे केले जातं मित्रांनो. हे बघा हा पूर्ण तलाव आहे साईडने आणि हा आपला मंदिराचा व्ह्यू आहे. खूप सुंदर असं मंदिर आहे मित्रांनो. ह्या मंदिरामध्ये येऊन ना मन एवढं प्रसन्न होतं ना मित्रांनो, खूप भारी वाटतं खूप. म्हणजे गेले आता मी जवळजवळ पाच सहा वर्ष इथे राहतोय ना, खूप भारी वाटतं इथे येऊन. म्हणजे असं वेगळंच वातावरण एकदाच. आणि पावसातून तर ह्या मंदिराला एक असं निसर्गरूप धारण होतं. सो जाऊ जाऊ आता वरती आपण. रवीना आलेली आहे. हे बघा, घेतलंस का? चलो मित्रांनो वरती जाऊया आपण. हर हर महादेव.
हर हर महादेव.
कसं वाटतंय पहिल्या श्रावणी सोमवार मंदिरात आले?
खूप मस्त वाटतं.
सो मंदिरात मित्रांनो पोहोचलेलो आहे. सुंदर असं हे मंदिर आहे. इथे महादेवाची सुंदर अशी पिंड बघायला भेटते आपल्याला. चला आपण आतमध्ये जाऊया आता. या साईडला इथे आपल्याला बघायला भेटते सुंदर अशी गणपती बाप्पाची मूर्ती. आणि इकडे हनुमान, आपले हनुमान भगवानची मूर्ती आहे. इथे आपलं काय नाही, इथे भजन वगैरे भरतं दरवर्षी. सो जाऊ आता आपण आतमध्ये. आतमध्ये एंट्री केल्यानंतर आपल्याला खूप सुंदर असं हे बघायला भेटतो हा गाभारा वरती. इथे खाली सगळं भाविकांची गर्दी जमलेली आहे. काय ना मित्रांनो, खूप मजा येते श्रावणी सोमवारला. इतर दिवशी पण तुम्ही आला तरी पण खूप भारी असतं इकडे. हे बघा सुंदर असं भाविकांच्या इथे गर्दी जमलेली आहे.
तर मित्रांनो फायनली आपलं दर्शन झालेलं आहे. खूप सा छान आणि सुंदर प्रकारे आपलं दर्शन झालं आहे. मजा आली मित्रांनो, खूप भारी आहे. तुम्ही देखील या या मंदिरामध्ये. आजूबाजूचा परिसर बघाल ना तुम्ही, हे बघा पूर्ण असं साईडला ना तलावाचा व्ह्यू आहे. हे बघा खाली जाऊन मी मंदिराचं पूर्ण तुम्हाला डिटेलिंग देणार आहे, म्हणजे बाहेरून कसं दिसतं हे मंदिर वगैरे. सो खूप भारी वाटलं इथं इकडे येऊन. आणि आजच्या दिवसाची सुरुवात देखील आपण महादेवाचं दर्शन घेऊन केलेली आहे. सो अशा प्रकारे जाऊया आता. मी खालचं तुम्हाला थोडेफार खालून पण व्ह्यू दाखवतो कसं आहे काय मंदिराचा. सो मित्रांनो बरं वाटलं की श्रावणी सोमवार, आता दर सोमवारी मी इकडे येत जाईल. तुम्हाला देखील जर या मंदिरामध्ये यायचं असेल तर लिंक मी डि डिस्क्रिप्शनमध्ये देतो आहे कसं यायचं काय. सोपं आहे अगदी मित्रांनो. कामोठे गावातील हे शिवमंदिर खूप म्हणजे प्रसिद्ध आहे. आणि माझे तुम्ही रिसेंटली व्हिडिओ बघितले तरी त्याच्यामध्ये मी व्हिडिओ बनवलेलाच आहे इथे कसं यायचं आहे काय वगैरे. सो जाऊ आता आपण खाली आणि खाली जाऊन पूर्ण डिटेलिंग घेऊया अजून. खूप भारी वाटलं मित्रांनो इकडे येऊन. तुम्ही देखील या. मी जातो आता खाली आणि भेटू आपण, तोपर्यंत व्हिडिओ बघतच राहा तुम्ही. तर मित्रांनो फायनली आपलं दर्शन झालेलं आहे. खूप चांगलं असं दर्शन झालं आहे. इथे येऊन ना मित्रांनो प्रसन्न वाटतं एक प्रकारे. तुम्ही देखील या पुढच्या सोमवारी आणि इथे येऊन म्हणजे प्रसन्न व्हा. सो जाऊया मित्रांनो आता घरी. आणि आता मला एवढंच सांगायचं की नवीन नवीन व्हिडिओ आपले रोज येणार आहेत, तर सर्वांनी नक्की व्हिडिओ बघत राहा. आणि व्हिडिओ आवडत असतील तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. तर आता जाऊया आपण. खूप सुंदर असं मंदिर आहे. इथे आलं ना मित्रांनो असं बसून राहूशी वाटतं, कुठे जावं असं नाही वाटत. सो जाऊ मित्रांनो आता घरी. तुम्ही देखील हा व्हिडिओ बघा आणि सगळ्यांना परत एकदा श्रावणी सोमवाराच्या खूप खूप शुभेच्छा मित्रांनो. माझं असं चाललं आहे की बघू आता दर सोमवारी असं मी ठरवलं की नवीन नवीन मंद मंदिरं आपल्यासाठी एक्सप्लोअर करू महादेव मंदिराचे. सो जाऊ मित्रांनो आता घरी आणि भेट. तुम्ही तोपर्यंत व्हिडिओ बघत राहा आणि व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. So bye bye.